नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन संपूर्ण भारतामध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात कांदा बाजार भावात आपल्याला पड ही दिसत आहे. यावर्षी मित्रांनो, अत्यंत निचांकी दर हा कांद्याला मिळत आहे. आता बऱ्याचशा कमेंट्स ह्या येत होत्या की यावर्षी नेमकं कांद्याचं उत्पादन किती झालेलं आहे, मागच्या वर्षी तुलनेत किती वाढ आहे आणि त्यासोबतच जो कर्नाटकचा कांदा आहे या कर्नाटकच्या कांद्याचं उत्पादन किती आहे आणि सध्या कर्नाटकच्या कांद्याचं बाजार समितींवर सध्या काय प्रभुत्व आहे, ज्यामुळे बऱ्याचशा दक्षिण भारतातल्या बाजार समिती आहे ज्यामध्ये यापूर्वी महाराष्ट्राचा कांदा हा बराचसा जात होता, तिकडे सेलिंग होत होता. मात्र यावर्षी कर्नाटकचा कांदा मोठ्या प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे महाराष्ट्राच्या कांद्याला तिकडे तेवढी जी मागणी आहे ही मित्रांनो नाही आहे आणि त्यामुळे याचा कांदा बाजार भावात हा फटका बसत आहे. आता मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण जर 2023-24चा जर डाटा पाहिला कांद्याचा, मित्रांनो 2023-24 मध्ये कांद्याचं उत्पादन झालं संपूर्ण देशामध्ये 242.67 लाख मेट्रिक टन. आणि जर आपण या वर्षीचं जर पाहिलं म्हणजेच 2024-25चं या जून महिन्यापर्यंतचं, तर कांद्याचं उत्पादन झालेलं आहे 288.77 लाख मेट्रिक टन. म्हणजे सुमारे मित्रांनो 46 लाख मेट्रिक टन कांद्याची यावर्षी उत्पादनात वाढ ही झालेली आहे. त्यामुळेच आपल्याला यावर्षी कांदा बाजारभाव हे पडलेले दिसून येत आहेत. यानंतर आपण जर पाहिलं कर्नाटकाचा, तर मित्रांनो बघा, जो महाराष्ट्राचा कांदा आहे या महाराष्ट्राचा कांदा हा दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात जात असतो, ज्यामध्ये बेंगलोर बाजार समिती आहे, चेन्नई आहे, म्हैसूर आहे आणि अशा बऱ्याचशा हैदराबाद बाजार समिती आहे. या बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये महाराष्ट्राचा कांदा आणि मुख्यत्वे करून जो अहमदनगर आहे, बीड आहे, सोलापूर आहे या साईडचा कांदा मोठ्या प्रमाणात कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तामिळनाडू असेल या भागात जात असतो.
मात्र यावर्षी मोठ्या प्रमाणात तामिळनाडू, आपला जो कर्नाटकचा कांदा आहे, या कर्नाटकचा कांद्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन झालेलं आहे. आपण जर बेंगलोर या बाजार समितीचं उदाहरण घेतलं तर बेंगलोर बाजार समितीमध्ये रोज सुमारे 180, 200, 220 अशा गाड्या रोज मित्रांनो बेंगलोर बाजार समितींमध्ये येत आहेत. सुमारे 40,000 कट्ट्यांची आवक ही बेंगलोर बाजार समितीमध्ये होत असते आणि याच्यामध्ये सुमारे 90% कांदा हा एकट्या कर्नाटकाचा आहे आणि त्यानंतर जो 10% कांदा आहे, या 10% कांद्यामध्ये महाराष्ट्राच्या कांद्याचा वाटा आहे, आंध्र प्रदेशचा कांदा आहे. मात्र एकटा 90% कांदा हा कर्नाटकाचा आहे आणि कर्नाटकाचा कांदा फक्त बेंगलोर बाजार समितीमध्येच जात नाही आहे, तर त्यासोबतच म्हैसूर बाजार समितीमध्ये, हैदराबादच्या बाजार समित्यांमध्ये, त्यासोबतच चेन्नईमध्ये पण कर्नाटकाचा कांदा हा जात आहे. म्हणजे जे महाराष्ट्राचा कांदा जो दक्षिण भारतात जात होता, या कांद्याला संपूर्णपणे ब्रेक लावण्याचं काम कर्नाटकच्या कांद्यानं केलेलं आहे. त्यामुळेच मित्रांनो महाराष्ट्रात कांदा बाजारभावात आपल्याला मोठी पडझड ही पाहायला मिळत आहे. मात्र असे असले तरीही जोही 10% कांदा हा दक्षिण भारतात महाराष्ट्राचा जात आहे, बेंगलोर बाजार समितीमध्ये जात आहे, याला कर्नाटकच्या कांद्यापेक्षा उच्चतम दर हा मित्रांनो मिळत आहे. कर्नाटकच्या कांद्याला 1400-1500 रुपयापर्यंत दर मिळते, तर महाराष्ट्राच्या कांद्याला तोच 1700-1800 रुपयापर्यंत दर हा मिळत आहे. मात्र त्या ठिकाणी स्वस्तात कांदा उपलब्ध होत असल्याकारणाने महाराष्ट्राच्या कांद्याची जरी क्वालिटी चांगली आहे, मात्र कर्नाटकचा कांदा हा कमी दरात उपलब्ध होत असल्याकारणाने महाराष्ट्राच्या कांद्याकडे तेथील ग्राहक वर्गाने पाठ ही फिरवलेली आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, मागच्या वर्षीचं जर आपण खरीप हंगामातलं जर उदाहरण घेतलं तर मागच्या वर्षी कर्नाटकात खरीप हंगामात सुमारे 30% कांद्याची लागवड ही जास्त झाली होती. सुमारे 1.5 लाख हेक्टरवर कांद्याची लागवड मागच्या वर्षी कर्नाटकमध्ये ही झालेली होती आणि याच्यातून बंपर उत्पादन हे आपल्याला झालेलं दिसून आलं. कर्नाटकच्या कांद्याने मागच्या वर्षी खरीप हंगामात आणि मागच्या वर्षी जर आपण मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बघितलं तर दक्षिण भारतासोबतच महाराष्ट्र आणि त्यासोबतच जो उत्तर भारत आहे या सर्व भागामध्ये कर्नाटक असेल आणि आंध्र प्रदेशचा कांदा हा मोठ्या प्रमाणात विकला गेला आणि त्यामुळेच यावर्षी पण जो कर्नाटकचा खरीप हंगाम आहे या खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड होण्याची शक्यता आहे. अजून मित्रांनो आता ही लागवड किती होणार याचे ऑफिशियल आकडे यायचे बाकी आहेत. मात्र यावर्षीही मागच्या वर्षी तेथील शेतकऱ्यांना चांगल्या प्रमाणे उत्पादन झालं.
तेथील शेतकऱ्यांना याचा फायदाही चांगल्या प्रमाणात झाला, त्यांना दरही चांगल्या प्रमाणात मिळाले. त्यामुळे यावर्षी तेथील शेतकरी हे नक्कीच मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड करतील हे मित्रांनो अपेक्षित आहे. म्हणून कर्नाटकचा कांदा हा येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात, नोव्हेंबर महिन्यात नक्कीच बाजारभावावर परिणाम पाडताना आपल्याला दिसून येईल. कर्नाटकच्या जो खरीप हंगामातील कांद्याची लागवड असते मित्रांनो, ती आता जूनमध्ये, जुलैमध्ये हे स्टार्ट होऊन जाणार आहे. मागच्या वर्षीचं जर आपण उदाहरण घेतलं तर मागच्या वर्षी जुलै महिन्यात कर्नाटकमध्ये सुमारे 30% कांद्याची लागवड ही पूर्ण झालेली होती आणि त्यानंतर सुमारे 1.5 लाख हेक्टरवर कांद्याची लागवड ही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये ही मित्रांनो झालेली होती. कर्नाटकसोबतच जो आंध्र प्रदेश आहे, आंध्र प्रदेशमध्ये ही मोठी कांद्याची लागवड ही होत असते आणि आंध्र प्रदेशमध्ये जो कर्नूल जिल्हा आहे, या कर्नूल जिल्ह्यात सर्वात जास्त कांद्याची लागवड होताना आपल्याला दिसत असते. यावर्षी ज्यावेळी कर्नाटकचे कांद्याचे आकडे हे प्रसिद्ध होणार, ऑफिशियल आकडे येणार की यावर्षी किती कर्नाटकमध्ये कांद्याची लागवड झालेली आहे किंवा किती होण्याची शक्यता आहे, त्यानंतर आपण ते नक्कीच तुमच्यासमोर घेऊन येऊ आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही माहिती देऊ. पण सध्या कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल आणि इतरत्र सर्व भारतातील राज्य याच्यात मोठ्या बंपर उत्पादनामुळे कांदा बाजारभावावर याचा परिणाम हा झालेला आहे. यावर्षी मध्य प्रदेशमध्येही मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालं. सुमारे 17% कांदा हा यावर्षी एकट्या मध्य प्रदेशमधून आलेला आहे. सुमारे 11 ते 12% कांदा हा कर्नाटकातून आलेला आहे. म्हणजे जे यापूर्वी जे महाराष्ट्राचं प्रभुत्व होतं कांदा पिकावर, हे कुठंतरी या आता कर्नाटक, मध्य प्रदेशच्या कांद्यामुळे जे महाराष्ट्राचं प्रभुत्व होतं हे मित्रांनो कुठंतरी धोक्यात आलेलं आपल्याला यावर्षी दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.